खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शिवसेना शिंदे गट आतकरगाव गटातून रेश्मा पाटील आणि पंचायत समिती गण खानावमधून भाई शिंदे हे शिवसेना शिंदे गट भाजप आरपीआय महायुती उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत रानसई येथील ग्रामदैवत दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. या प्रसंगी महायुतीचे उमेदवार तसंच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी देवी गौडाई आणि झोलाई माता आणि वरदाई माता यांच्या चरणी आम्ही या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की खालापूर तालुक्याचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेस शिवसेना निवडणुकीला सामोरं जात असते, त्या त्या वेळेस मी स्वतः विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो आणि याच मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी या देवीचं दर्शन या ठिकाणी घेतलं, देवीचा आशीर्वाद घेतला, त्या देवीच्या चरणी कौल मागितला आणि देवीने तो कौल मंजूर केला आणि पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन वेळा निवडून दिलं. आणि आज पुन्हा एकदा माझे सहकारी या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या मंदिरामध्ये या ठिकाणी होत असताना या मातेच्या चरणी आम्ही सारेजण नतमस्तक होऊन आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आजच या ठिकाणी सांगतो की 5 तारखेला जे मतदान या जिल्हा परिषद आत्करगाव गणातून होणार आहे, 7 तारखेला जो निकाल लागणार आहे त्याच्यामध्ये रेश्मा राजेश पाटील आणि दोन्ही गणातील भाई शिंदे आणि रोहिणी यरम हे तिन्ही उमेदवार आपले भरघोस मतांनी निवडून येतील, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये.
आज या ठिकाणी आतकरगाव जिल्हा परिषद 18 आणि खानाव 35 आणि आतकरगाव पंचायत समिती 36 या महायुतीच्या उमेदवारांचं गावडाई झोलाई वरदायिनी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी नारळ वाढवला आणि नारळ वाढवून प्रथमच आज रानसई या ठिकाणी डोर टू डोर प्रचार या ठिकाणी चालू केलेला आहे. 8-10 दिवसापासून आम्ही सातत्याने गाव बैठका घेतोय. गावांमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद महायुतीच्या या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर अतिशय चांगलं वातावरण महायुतीला या ठिकाणी निश्चितच पाहायला मिळतंय.
या मतदारसंघामध्ये, खानाव गणामध्ये किंवा आत्करगाव जिल्हा परिषदेमध्ये आम्ही जर सर्वांच्या आशीर्वादाने महायुतीचे उमेदवार जर निवडून आले तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन का रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना मी, आपल्याला कल्पना आहे सर्व पत्रकारांना का अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे बाळासाहेब ठाकरे आम्हाला नेहमी सांगायचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमतः या रायगड जिल्ह्याचा आम्ही टोटली सर्वे केला आणि त्या सर्वेच्या माध्यमातून टोटली रायगड जिल्ह्याचं चित्र त्या ठिकाणी समोर आले. अनेक वाड्या, अनेक आदिवासी पाड्या, अनेक दलित वस्ती त्या ठिकाणी पाण्याची कुठलीही सोय नव्हती आणि मग त्या माध्यमातून भारत निर्माण योजना केंद्र शासनाची आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवली आणि ती राबवत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर काम केलंच, पण कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये मी अभिमानाने सांगेन का शिवसेना पक्षाच्या वतीने मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि निवडून आलो आणि उपाध्यक्ष झालो. बाळासाहेबांचे जे वाक्य होतं का माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा तुम्ही खाली उतरवा आणि ते उतरवण्याचं काम मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केले. 110 करोड रुपयाची कामं या कर्जत मतदारसंघामध्ये आम्ही त्यावेळेला केली.